माकप उमेदवार आडम मास्तर यांनी कुटुंबासह बजावला मतदानाचा हक्क. मतदानानंतर आडम मास्तर म्हणाले, मध्यची जनता आडम मास्तरला आमदार केल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्या पद्धतीने मतदान सुरू आहे. तेवीस तारखेला विजयी सभा घेण्याचा निर्धार या शहरमध्यच्या जनतेने घेतला आहे. त्या क्षणाची मी वाट पाहतोय, असं आडम मास्तर म्हणाले.
मतदान झालेलं आहे. मतदानाची विजयी सुरुवात आहे. आमच्या विरोधकांनी नाना काट्या करायला सुरुवात केलेल्या आहे, परंतु शहर मध्ये मध्ये बहादूर जनता ही आडम मास्तरला आमदार केल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्या पद्धतीनं मतदानाला सुरू आहे. आत्ता सुरू झालेलं आहे. काही ठिकाणी मशीन बंद पडत आहे, तक्रारी दिलेल्या आहे. स्वतः कलेक्टरशी मी बोललेला आहे. त्यामुळे मतदान सुरळीत व्हावं. हे लोकशाहीतलं सगळ्यात मोठं सण आहे. हे लोकांना पूर्णपणे हे सण साजरा करण्याची त्यांना संधी मिळावी. तेवीस तारखेला विजयी सभा घेण्याचं सोलापूर जनतेने निर्णय घेतलेला आहे. त्या क्षणाची मी वाट पाहतो.